नमस्कार मित्रांनो, होमगार्डची आता मेगा भरती मित्रांनो लगेच सुरू होणार आहे. होमगार्डच्या महाराष्ट्रात तब्बल नऊ हजार जागा भरणार आहे. काय प्रोसिजर असणार आहे मित्रांनो याची, याच्या संदर्भात नवीन अपडेट आलेला आहे, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे होमगार्डची भरती लवकरच सुरू होणार आहे. राज्यात गृहरक्षक दलात म्हणजे होमगार्डमध्ये रिक्त असलेल्या नऊ हजार जागा भरण्याची प्रक्रिया ही लवकरच सुरू होणार आहे. काही गुणांनी जे पोलीस भरतीला हुकलेले जे उमेदवार आहे त्यांना गृहरक्षक दलात संधी दिली जाणार आहे. तर जे पोलीस भरतीमध्ये जे परीक्षा घेतली होती त्याच्यामध्ये जे फिजिकलमध्ये जे विद्यार्थी आहे आणि काही गुणांनी जे आहे विद्यार्थी कटले होते पोलीस भरतीमधून, त्यांना याच्यामध्ये जॉईनिंग मिळणार आहे. तसेच होमगार्डचा आहार भत्ता वाढवण्याचा विचार सुद्धा सुरू आहे, अशी माहिती गृहरक्षक दलाचे महासमादेशक रितेश कुमार यांनी दिली आहे. कोल्हापुरातील गृहरक्षक दलाच्या कार्यालयात सोमवारी भेट देऊन त्यांनी कामाचा आढावा घेतला. राज्यात गृहरक्षक दलासाठी चौपन्न हजार जागा मंजूर आहे, त्यापैकी नऊ हजार जागा ह्या रिक्त आहे. रिक्त जागा भरल्यास पोलिसांना बंदोबस्त करण्यास मदत होणार आहे. यासाठी रिक्त जागांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, असे रितेश कुमार यांनी सांगितले. नवीन पदभरतीची अंतिम मंजुरी मिळताच पुढील प्रक्रिया जी या मित्रांनो सुरू होणार आहे. आपत्कालीन मदतीचे सुद्धा होमगार्ड यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. होमगार्डना आपत्कालीन मदतीचं प्रशिक्षण दिले जाणार आहे. विशेषतः पूरस्थिती, नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करणे, त्यांना पाण्यातून बाहेर काढणे, मदत केंद्राची उभारणी करणे या कामाचं प्रशिक्षण देण्याच्या सूचना रितेश कुमार यांनी दिल्या आहेत. त्यानुसार होमगार्डांना प्रशिक्षित केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, सध्या होमगार्डच्या कामांना दिवसाचे सहाशे सत्तर रुपये इतके मानधन मिळते, तर शंभर रुपये आहार भत्ता दिला जातो. आहार भत्ता वाढवण्याची मागणी सुरू होती, त्यानुसार आहार भत्त्यात वाढ करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असून लवकरच यात वाढ सुद्धा होणार आहे. आहार भत्तामध्ये जी आहे वाढ होणार आहे. तर मित्रांनो, लवकरच जी आहे आता जे पोलीस भरतीतून विद्यार्थी जे मुकलेले आहे त्यांना होमगार्डची संधी मिळणार आहे आणि जर ते इच्छुक असतील तर मग ते होमगार्डमध्ये जॉईन होऊ शकणार आहे. त्याच्यासाठी नऊ हजार रिक्त जागाचं लवकरच नोटिफिकेशन येईल. नोटिफिकेशन आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येईल. तरीही या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करून घ्या. काही शंका असेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.